नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर आरोग्य आणि फिटनेस अपडेट्समध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत एक भन्नाट आणि थक्क करणारा विषय. फक्त चौदा दिवस साखर सोडल्यावर शरीरात काय बदल होतात? मिठाई, बिस्किटं, कोल्ड ड्रिंक, ब्रेड, सॉस इत्यादी साखर म्हणजे आजच्या काळात प्रत्येक अन्नपदार्थाचा अविभाज्य भाग बनली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही फक्त चौदा दिवस साखर पूर्णपणे सोडली तर शरीर, त्वचा आणि मेंदूत असे आश्चर्यकारक बदल होतात की तुम्ही थक्क व्हाल. हे सांगतात प्रसिद्ध अमेरिकन आरोग्यतज्ज्ञ डॉक्टर एरिक बर्ग. डॉट ते म्हणतात, शुगर डिटॉक्स म्हणजे फक्त गोड पदार्थ न खाणं नाही, तर आपल्या रोजच्या अन्नात लपलेली साखर टाळणं, जसे की बिस्किटं, सॉस, नाश्त्याचे सिरियल, ज्यूस आणि अगदी काही नमकीन पदार्थसुद्धा. साखर बंद केल्यावर शरीरात काय घडतं? चला पाहूया चौदा दिवस साखर सोडल्यावर होणारे सात आश्चर्यकारक बदल. एक, मेंदूतील क्रेविंग मॉन्स्टर शांत होतो. साखर खाल्ल्यावर मेंदू डोपामाइन नावाचं फील गुड केमिकल तयार करतो, म्हणूनच ती व्यसनासारखी वाटते. पण फक्त दोन आठवड्यांत मेंदू स्थिर होतो आणि गोड खाण्याची इच्छा कमी होते. दोन, वारंवार भूक लागणं थांबतं. साखर खाल्ल्यावर इन्सुलिनची पातळी वाढते आणि पुन्हा पुन्हा भूक लागते. साखर बंद केली की इन्सुलिन संतुलित होतं आणि तुम्ही जास्त वेळ ऊर्जावान राहता. नाश्त्यानंतर थेट दुपारी भूक लागते. तीन, ऊर्जा होते. नैसर्गिक आणि टिकाऊ साखरेमुळे मिळणारी ऊर्जा काही वेळात संपते, पण जेव्हा साखर सोडली जाते तेव्हा शरीर चरबीपासून ऊर्जा तयार करतं, ज्यामुळे दिवसभर ताजेतवाने वाटतं आणि थकवा कमी होतो. चार, वजन कमी होऊ लागतं डायटिंगशिवाय. साखरेमुळे शरीरात पाणी साठतं आणि सूज येते. साखर बंद केली की ब्लोटिंग कमी होतं, इन्सुलिन कमी झाल्याने फॅट बर्निंग सुरू होतं, विशेषतः पोट आणि कंबरेभोवतीची चरबी घटते. पाच, त्वचा बनते तेजस्वी आणि उजळ. साखर कोलेजन नष्ट करते, त्यामुळे त्वचा निस्तेज दिसते. पण चौदा दिवस साखर सोडल्यावर त्वचेचं पुनर्निर्माण होतं, पिंपल्स कमी होतात, डोळ्यांखालील सूज जाते आणि चेहऱ्यावर नैसर्गिक ग्लो येतो. सहा, मेंदूचा धूसरपणा नाहीसा, विचार स्पष्ट होतात. साखरेमुळे ब्रेन फॉग येतो, पण साखर बंद केल्यावर मेंदू चरबीपासून मिळणारी केटोन ऊर्जा वापरतो, ज्यामुळे लक्ष वाढतं, मूड स्थिर राहतो आणि स्मरणशक्ती सुधारते. सात, सूज, वेदना आणि थकवा कमी होतो. साखर ही शरीरातील सूज वाढवणारी मुख्य कारण आहे, पण ती बंद केली की रक्तातील सूज निर्माण करणारे घटक कमी होतात, डोकेदुखी, सांधेदुखी आणि अंगदुखी कमी होते. थोडक्यात सांगायचं तर साखर सोडणं म्हणजे शिक्षा नाही, तर आपल्या शरीराला दिलेली सर्वात मोठी भेट. फक्त चौदा दिवस प्रयत्न करा आणि बदल स्वतः अनुभवा. तुमचं शरीर, त्वचा आणि मन तिन्ही तुम्हाला धन्यवाद देतील. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आरोग्यविषयक अशा आणखी माहितींसाठी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.